खूप जीवापाड प्रेम केलं गं मी त्याच्यावर. अगदी माझे सगळे जवळचे नातेवाईक, माझे आई वडील, माझे नातेसंबंध, माझ्या जिव्हाळ्याची, माझ्या जीवाची प्रेमसंबंध सगळे सोडून मी त्याच्यासाठी नवीन आयुष्याची सुरुवात केली. लग्नाला आता नऊ वर्ष झाले. प्रेम लग्न केलं होतं गं मी, पण फक्त लग्न झाल्यापासून आजपर्यंत माझ्या माहेरच्यांनी माझ्याशी संबंध ठेवला नाही, माझ्या नात्यांशी काहीही संबंध राहिला नाही, कोणीच माझ्याशी बोलत नाही. नऊ वर्ष संसार टिकवण्यासाठी मी कितीतरी प्रयत्न केले ग. का तर जीवापाड प्रेम केलं होतं ना मी. नऊ हजाराच्या नोकरीपासून ते मी आज चाळीस हजाराच्या नोकरीपर्यंत पोहोचले आहे. पण माझा नवरा आजही फक्त बारा हजारामध्ये कमवतो. पैसे फक्त इथे प्रश्न फक्त पैशाचा नाही ग, प्रश्न त्याने किती कमवतो हा नाहीच मुळी. तर त्याला पुढे जीवनामध्ये काही करायचंच नाही आहे. स्वतःला उंचावण्यात त्याला अजिबातच रस नाही. हाच तर माझा मोठा प्रश्न आहे. आम्ही दोघांनी मिळून दोन दुकानं देखील सुरू केली, एकानंतर एक. चांगलं झालं होतं माझं, पण लॉकडाऊनमध्ये तेही सगळं उद्ध्वस्त झालं. मी त्यावेळी प्रेग्नेंट होते, नोकरी गेली, दुकान बंद, घरचं वातावरण ताणलं गेलं, वादविवाद सुरू झाले, आर्थिक टंचाई भासू लागली. सहा महिन्याच्या मुलीला ठेवून मी परत नोकरीला जाऊ लागले, पण तो घरीची जबाबदारी देखील घ्यायला तयार नव्हता. तिकडे देखील त्याचं दुर्लक्षच होतं. नंतर हळूहळू त्याला जुगाराचं व्यसन लागलं, हजारोंचं नुकसान झालं, कितीतरी कर्ज झालं. मी सर्व काही सावरलं, तीन लाखाचं कर्ज देखील फेडलं. नोकरी, घरकाम, अगदी लहानशी छोटीशी गोंडस मुलगी देखील आहे माझ्या पदरी. सगळं सांभाळताना अक्षरशः जीव थकून जायचा. तरीही त्याला अनेक ठिकाणी नोकरी देखील मी लावून दिली. का तर आपला संसार कुठेतरी आपल्याला उभारायचा आहे. पण त्याला काहीच करायचं नाही जीवनामध्ये. अगदी जाणीवपूर्वक तो नकार देतो, कोणतीही नोकरी टिकवून ठेवत नाही. कारण माझं नाव खराब झालं तरी त्याला चालणार आहे अशी त्याची वृत्ती झाली आहे. अशा मनोवृत्तीच्या माणसासोबत आज मी आयुष्य काढत आहे. अशा मनोवृत्तीच्या माणसासोबत मी माझं कधी काळी जीवापाड प्रेम केलं होतं. गेल्या सहा महिन्यापासून तो परत नोकरीवर देखील जात नाही. मी एकटीच सगळं उचलते, पण गेल्या महिन्यात माझी देखील नोकरी गेली. घर खर्च कसा भागवायचा हे देखील कळत नाही. आणि त्याला तर माझी आणि माझ्या मुलीची कदर देखील राहिली नाही. बोलायला गेले तर तो शिवीगाळ करतो, मारहाण करतो. अगदी अलीकडे तर तो सरळ बोलला देखील, मला राहायचं देखील नाही तुझ्यासोबत. मग का त्याने मला प्रेमाची खोटी स्वप्न दाखवली आणि का त्याने माझ्यासोबत आयुष्याची लग्नगाठ बांधली? तू मुद्दाम भांडतेस, माझा वाईट काळ चालला आहे म्हणून, असा बहाणा करून तो मला टाळतो. तो स्वतःचाच बळी दाखवतो, विक्टम कार्ड खेळतो आणि सगळ्या चुका माझ्याच अंगावर ढकलतो. मी मात्र पूर्णपणे थकली आहे. संसार वाचवण्यासाठी, घर टिकवण्यासाठी जे जे शक्य होते ते सगळं काही मी केलं. पण आता मनात ठरवलंय वेगळं व्हायचं. काय करणार, कारण किती वर्ष मी स्वतः या गोष्टीची जबाबदारी घेऊ आता मी थकली आहे, मी आता या गोष्टींची जबाबदारी घेऊ शकत आहे नाही आणि ज्या माणसाने ती जबाबदारी घ्यायची आहे तो ते घेऊ शकत नाही, त्याला ती घ्यायची नाही, तो पुढे काही बदलणार नाही, हे मला नक्की कळून चुकलं आहे. आज मी इतकी खचले की कधी कधी असं वाटतं की सगळं काही संपवून टाकावं, पण खरंच लगेच डोळ्यासमोर माझ्या या छोट्याशा केविलवाण्या मुलीचा चेहरा येतो. माझ्या मागे तिचं काय होईल, तिला कोण सांभाळणार, या विचाराने मी मग पुन्हा थांबते आणि मनाला शांत करते. पण खरं सांगायचं तर मला आज खरंच खूप मार्गदर्शनाची, आधाराची आणि कुणा ते कुणाच्या तरी समजून सांगण्याची गरज आहे. काय करावं, कुठल्या वाटेवर जावं हे कळेनासं झाले. जीवन हे संपावंसंच वाटतंय, पण खरं तर मुलीसाठी जगायचं देखील आहे. पहा, अशा या माझ्या जवळच्याच मैत्रिणीची जी व्यथा आहे, अगदी प्रेमविवाह केल्यानंतर तिने जीवनामध्ये किती असह्य वेदना सहन केल्यात. पण मला अशा या मुलींसाठी, या मैत्रिणीला एक सल्ला द्यावा असं वाटतो. तुमचे देखील ओपिनियन यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुमचं देखील काही मार्गदर्शन, सल्ला जर तिच्यासाठी, तर तिच्या जीवनामध्ये जर चांगला बदल घडणार असेल तर नक्कीच तुम्ही तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. कारण की या मुलीला या गोष्ट घटनेतून किंवा या प्रसंगातून बाहेर निघण्याची खूप गरज आहे. कारण की तिला या सिच्युएशनमधून बाहेर पडल्यानंतर असंख्य त्रास होणार आहे, तिच्यावर असंख्य टीका देखील केली जाणार आहे, अगदी तिच्या माहेरच्यांची देखील, की तू स्वतः लग्न केले, तू स्वतःच्या मर्जीने केले, त्यामुळे तुला आता तुझे भोग भोगावेच लागतील. अशा असंख्य गोष्टी तिला सहन कराव्या लागणार आहेत, तिला असंख्य टोमणे तिला दिले जाणार आहेत, हे देखील खरं आहे. पण जर एखादी व्यक्ती जर सुधरू शकत नाही, एखाद्या व्यक्तीने आपल्याला जीवनामध्ये फसवणाऱ्या व्यक्ती आपल्याला नेहमीच भेटत असतात, पण जर अशी व्यक्ती एकदा भेटली म्हणून आपण आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घ्यायचं किंवा त्या व्यक्तीच्या मागे मागे करून स्वतःचं आयुष्य संपवायचं, याला काहीही अर्थ नाही. आपण आपलं नव्याने आयुष्य सुरू करू शकतो. एकदा झालेली चूक किंवा एकदा लागलेली ठेच ही आपल्याला पुन्हा उभारी देऊ शकते. जीवनामध्ये पुन्हा ती चूक करू नये यासाठी आपल्याला नक्कीच जगायला मदत करू शकते. जर खरंच ती माझी मैत्रीण या सिच्युएशनमधून जाते तर तिला मला अर्थातच हा सल्ला द्यावा असं वाटतं की तिने या सिच्युएशनमधून नक्कीच बाहेर पडावं. ज्या व्यक्तीसाठी तू संपूर्ण तुझं कुटुंब सोडून तुझ्या मायेची, तुझ्या हक्काची, तुझ्यावरती प्रेम करणारी किंवा तुला साथ देणारी, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारी माणसं तू मागे सोडून आली आहे, त्या माणसांची कदाचित तू आत्ता सिच्यु आत्ताच्या सिच्युएशनमध्ये मदत घेऊ शकते. तू जरी चुकीचं पाऊल उचललं म्हणून तुझ्या वाट्याला जे दुःख आले ते तू आईवडिलांसोबत बोलून शेअर करू शकते आणि तू तुझा मार्ग पुन्हा मोकळा करू शकतेस की माझी ज्या मी ज्या व्यक्तीच्या किंवा ज्या व्यक्तीवर प्रेम केलं ती व्यक्ती कशी चुकीची ठरली किंवा त्या व्यक्तीने माझ्या जीवनाचं कसं त्रासदायक आयुष्य करून ठेवलं. ह्या सगळ्या गोष्टी आईवडील नक्कीच समजून घेणारे असतात मला असं वाटतं. त्यामुळे तू नक्कीच आईवडिलांचा सल्ला घ्यावा आणि आईवडिलांसोबत सर्व गोष्टी शेअर करून तू तुझ्या जीवनाचा मार्ग मोकळा करावा. कदाचित ते तुला माफ करून तुझ्या जीवनामध्ये नक्कीच पुन्हा तुला आधारस्तंभ म्हणून तुझ्या पाठीशी उभे राहतील असं मला वाटतं. आणि तू या गो ही गोष्ट नक्कीच ट्राय करायला हवी. एकदा का होईना स्वतःचा अहंकार तू स्वतःच्या मुलीसाठी आणि आईवडिलांपुढे कसला अहंकार आला, आईवडिलांपुढे जाऊन स्वतःच्या चुकीची माफी देऊन आपल्या मुलीसाठी आपल्या आईवडिलांच्या ठिकाणी जाऊन स्वतः पुन्हा, आणि तू जर स्वतः नोकरी करू शकते, तू जर चार ठिकाणी नोकरी केलेली आहे तर तू नक्कीच अर्थात पुढे जाऊन तू नोकरी करू शकते. आणि अगदीच तुला आईवडिलांकडून सपोर्ट मिळत नसेल किंवा तुझ्याशी कोणीही जर नातेसंबंधांमध्ये त्यांना तुझ्याशी संपर्क ठेवायची इच्छा नसेल किंवा त्यांचा आता तुला आधार मिळणार नसेल तर तू नक्कीच जीवनामध्ये पुढे तू तुझ्या जीवनामध्ये स्वतःचं स्वतंत्र असं अस्तित्व, सिंगल पेरेंट वुमन ही खूप धाडसी असते, ती या सगळ्यातून खूप म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व घडवू शकते. तू तुझ्या मुलीला देखील चांगलं आयुष्य घडवू देऊ शकते. एक स्त्री जीवनामध्ये, एक पुरुष जीवनामध्ये कुटुंब नाही चालू शकत, मुलांचा सांभाळ नाही करू शकत, पण स्त्री उत्तमरित्या मुलांना सांभाळू शकते. तू तसं समजून ती व्यक्ती तुझ्या जीवनातून नाही, ती या वर्ल्डमध्ये उपलब्धच नाही असं काहीतरी स्वतःच्या मनाची कल्पना करून तयारी ठेवून तू डिवोर्स या म्हणजे डिवोर्स घेऊन तू स्वतःचं आयुष्य पुन्हा सुरू करू शकतेस नव्याने. अगदीच मी म्हणणार नाही की तू नवीन जोडीदार किंवा नवीन गोष्टींमध्ये, नवीन रिलेशनमध्ये तू तुझं लाईफ नवीन सुरू करावं, पण तू अगदीच तुझ्या मुलीसाठी नवीन नोकरी करून तुझ्या आणि तुझ्या मुलीचं उत्तमरित्या आयुष्य जगू शकतेस. या सगळ्या स्ट्रेसमधून तू बाहेर पडू शकतेस. त्या स्ट्रेसमध्ये तू जर पुन्हा पुन्हा अडकून राहिली तर तू तुझ्या मुलीचं भवितव्य घडू शकणार नाही. त्या व्यक्तीला तुझ्या मुल तुझ्या मुलीबद्दल, तुझ्या मुलीच्या भविष्याची काळजी नाही, पण तुला तुझ्या मु मुलीच्या भवितव्यासाठी नक्कीच स्टँड घ्यावं लागेल. त्यासाठी तुला ह्या गोष्टी करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे मला तरी हा सल्ला द्यावासा वाटतो. तर तुम्हाला या प्रेक्षक वर्गांना जे कोणी हा व्हिडिओ ऐकत असेल त्यातून कोणी जर या मैत्रिणीसाठी जर काही असं चांगलं पुरेसं असं तिच्या जीवनामध्ये बदल घडवणारं किंवा तिच्या जीवनातून तिला उभारी देणारं असं काही मार्गदर्शन जर करू शकत असेल तर नक्कीच तुम्ही तिला सल्ला देऊ शकता. तर असा हा छोटासा व्हिडिओ एका मैत्रिणीचा प्रॉब्लेम आपण म्हणतो जीवनावर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन विचारांना घेऊन किंवा एखादा विषय घेऊन आपण लवकरच पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.